मंडळी नमस्कार. Saguna Baug ह्या आपल्या कृषी पर्यटन केंद्रामध्ये हजारोच्या संख्येने पर्यटक येतात. त्याचबरोबर आपल्याकडे दोनशे लोकल कामगार हे आपल्याकडे दररोज कामाला असतात. तर आत्ताचा जो सगळा उन्हाळा चालू आहे तो आपल्या सगळ्यांवर किती प्रेम करतोय हे मी तुम्हाला काही वेगळं सांगण्याची गरज नाही. तर त्या सगळ्या गोष्टीसाठी आपण काय केलेलं आहे सगुणा बागेमध्ये हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तुम्हाला माझ्या पाठीमागे हे भरपूर फॉगर्स लावलेले दिसतात. अशा प्रकारचे फॉगर्स आपण जिथे जेवतो किंवा आपलं जे मेन सेंटर आहे तिथे आपण हे सगळे फॉगर्स लावलेले आहेत, जेणेकरून इकडचं आजूबाजूचं तापमान हे साधारणपणे पाच ते सहा डिग्रीनी बाहेरच्या तापमानापेक्षा कमी असेल. सगुणा बागेमध्ये ह्या वर्षी तापमान चाळीस डिग्रीपर्यंत पोहोचलं. हे आत्तापर्यंत कधी घडलं नव्हतं आणि हे काय भविष्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या कंट्रोलमध्ये सहज येईल असं काय आम्हाला वाटत नाही. Saguna Baug आपण इकडे खूप प्रयत्न करत असतो निसर्गासाठी, पण हे फक्त एकट्या सगुणा बागेने किंवा काही थोड्याफार हजार लोकांनी करण्यासारखी ह्या गोष्ट नाही, एखाद्या देशाने किंवा अख्ख्या जगाने करण्यासारखी ही गोष्ट आहे. तर आपण इकडे काय करतोय हे मी तुम्हाला सांगतो. तुम्ही जेव्हा सगुणा बागेमध्ये येता तेव्हा तुम्हाला ह्या अशा आपल्या छानशा टोप्या दिल्या जातात. ह्या पांढऱ्या रंगाच्या कॉटनच्या टोप्या आहेत की जेणेकरून तुम्हाला तुमच्या डोक्याचं संरक्षण होतं. त्याचबरोबर तुम्ही जेव्हा सगुणा बागेमध्ये फिरत असता तेव्हा तुमचे जे फिरण्याचे जे टायमिंग्ज आहेत, पूर्वी थोडा आपण जास्त वेळ लोकांना उन्हामध्ये ठेवत होतो, पण आता आपण कमी प्रमाणामध्ये हे केलेलं आहे. साधारणपणे बारा वाजेपर्यंत आपण नदीवरती जातो, नदीमध्ये एक वाजेपर्यंत पोहून लगेच आपण इकडे ह्या अशा मांडवांमध्ये येतो. तर त्यावेळेला तुम्हाला फिरता फिरता दोन ते तीन वेळा जशी माणसांची संख्या आहे त्याच्यानुसार आपण सरबत देतो. सरबतामध्ये आपल्या इकडेच तयार झालेलं आपल्या इकडे कोकम सरबत, लिंबू सरबत आणि पन्ह. आता भरपूर आपल्याकडे कैऱ्या आहेत त्याच्यामुळे पन्हसुद्धा एकदम ताजं ताजं आहे. तो अशा तीन प्रकारचे सरबत देतो. त्याचबरोबर तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसतंय की हे जे आहे हे आपल्या इकडेच तयार होणारं म्हणजे आपलं स्वतःचा खूप चांगला असा वॉटर डिस्टिलेशन प्लांट आहे. तर आपल्या इकडचं उल्हास नदीचं पाणी आहे आणि हे पाणी अजून गार होण्यासाठी हे सतत ओले असलेले हे आपण इकडे माठ ठेवलेले आहेत. हे सगळे नवीन माठ आणलेले आहेत ज्यांना खूप व्यवस्थित क्युअर केलेलं आहे. अशा प्रकारचं सरबत सतत अवेलेबल होण्यासाठी आपण इकडे डिस्पेन्सर्स ठेवलेले आहेत जिथे जास्त माणसं येऊन जाऊन जातात. तर अशा प्रकारे आपल्या इकडे बऱ्याच वेगळ्या प्रकारच्या आपण गोष्टी केलेल्या आहेत. आपण आपल्या इकडचे जे रस्ते आहेत ते रस्ते सतत ओले राहावे, धूळ कमी उडावी त्याच्यासाठी आपण रस्त्यांवरती पाणी मारतोय. आपण जिकडे तिकडे जास्त प्रकारच्या शेडेड जागा केलेल्या आहेत ज्याच्यामध्ये माणसं थोडीशी दमली तर एका ठिकाणी जाऊन उभी राहू शकतात. त्या ठिकाणी परत आपण ऑफकोर्स सगुणा बागेमध्ये प्रत्येक शंभर दोनशे मीटरवरती आपण असे पाण्याचे माठ लावलेले आहेत, लावलेलेच असतात, म्हणजे ते कोणत्याही ऋतूमध्ये आत्तापर्यंत आपण लावलेलेच आहेत. त्याचबरोबर आपल्या इकडे जे एवढी आपली दोनशे माणसं आहेत त्याच्यापैकी साधारणपणे पन्नास ते साठ मुलं मुलं जी आहेत ती आपली कृषी पर्यटनामध्ये असतात, गाईड म्हणून काम करतात. ह्या अशा सगळ्यांना म्हणजे सगुणा बागेमधल्या टोटल दोनशे लोकांना आपण प्रोफेशनल डॉक्टर्स आणून त्यांच्याकडून आपण आपल्या सगळ्यांना हीट स्ट्रोक कशा प्रकारे मॅनेज करावा, हीट स्ट्रोकला कशा प्रकारे तोंड द्यावं. हीट स्ट्रोक म्हणजेच उष्माघात. तो हा जो उष्माघात जो आहे त्या उष्माघाताला कसं तोंड द्यावं त्याच्यासाठी आपण एक वेगळं विशेष ट्रेनिंग आपल्या सर्व कामगारांना दिलेलं आहे. त्याच्यासाठी आपण आता आपला पूर्वी जेव्हा आपलं गाईड फिरायचं तेव्हा त्यांच्यावर पाण्याची बाटली नसायची, म्हणजे एखाद्या सरबताची बाटली नसायची, पण आता आपण प्रत्येकाबरोबर सरबताची बाटली देतो, जेणेकरून कोणाला उष्णतेचा त्रास झाला तर पटकन त्याला ती पा पाणी सरबत आपल्याला किंवा ग्लुकोज सोल्युशन जे आहे ते त्याला पटकन देता येईल. त्याचबरोबर आपण खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे साधारणपणे शंभर वेगवेगळ्या प्रकारचे आईस पॅक्स आणलेले आहेत आणि हे आईस पॅक्स अत्यंत महत्त्वाचे असतात. तुम्हाला माहिती नसेल तर तुम्हीसुद्धा तुमच्याबरोबर आईस पॅक्स ठेवा. हे जे आईस पॅक्स आहेत हे आईस पॅक्स आपण एखाद्या व्यक्तीला उष्माघाताचा त्रास झाला तर उष्माघाताचा त्रास दिल्यानंतर त्या माणसाचं पटकन बॉडी टेम्परेचर कमी करण्यासाठी ह्या आईस पॅक्सचा उपयोग होतो. अशी शंभर आईस पॅक्स आपण आजूबाजूला आणून फ्रीज करून ठेवलेली आहे. सो असं अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आपण इकडे कामं करत असतो. अनेक वेगवेगळ्या प्रकारामध्ये आपण आपल्या लाडक्या सगळे जे पाहुणे आहेत त्या पाहुण्यांना आपण सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. एवढ्या उष्णतेत सुद्धा आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यावरती खूप विश्वास ठेवून आपल्याकडे सगळे पर्यटक येत आहेत, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. सो मंडळी, ज्या प्रकारे आपण आपल्या लाडक्या पाहुण्यांची काळजी घेतोय त्याच प्रकारे आपण आपल्या लाडक्या कामगारांची सुद्धा काळजी घेतोय. पूर्वी बारा वाजता सुट्टी होऊन ते दोन वाजता सगळे मंडळी कामाला यायचे. आता बारा वाजता सुट्टी होऊन मंडळींना सगळ्यांना चार वाजता कामाला यायला लागतं, जेणेकरून बारा ते चार हा जो एकदम महत्त्वाचा जो वेळ आहे, उन्हाचा जो वेळ आहे, हा उन्हाचा वेळ त्यांना फेस करायला लागणार नाही. त्याचबरोबर प्रत्येकाचं आपण हेल्थ एक्झामिनेशन करतोय, जेणेकरून प्रत्येक व्यक्ती व्यवस्थित पाणी घेतोय की नाही किंवा त्यांना कोणत्या प्रकारचं डिहायड्रेशन होतंय का, त्याच्यासाठी आपण महिन्यातनं दोन वेळा ह्या अशा प्रकारची कॅम्प आपल्याकडे घेतोय. आणि ऑफकोर्स प्रत्येकाला टोपी दिलेली आहे, प्रत्येकाला वेगवेगळी मुभा दिलेली आहे की जेणेकरून ते जास्तीत जास्त कम्फर्टेबल क्लोथिंगमध्ये येऊ शकतात आणि आपल्या इकडे काम करू शकतात. अशाच प्रकारे आपली जेवढी अकोमोडेशन्स आहेत त्याच्यापैकी काही अकोमोडेशन्स ही जास्त सूर्यामध्ये आहेत. अशा ठिकाणी ह्या अकोमोडेशन्सवरती दुपारचे दोन ते तीन तास जे आहेत अशा दोन ते तीन तासांमध्ये आपण स्प्रिंकलर्स फिरवतो आणि ह्या स्प्रिंकलर्समुळे ह्या कॉटेजेसचं जे तापमान आहे ते बऱ्यापैकी कमी होतं आहे आणि ए सी जे आहे ते इफिशियंटली काम करू शकतात. सो मंडळी, जेव्हा तुम्ही सगुणा बागेमध्ये याल तेव्हा तुम्ही पूर्णपणे निश्चिंत राहा, आम्ही तुमची खूप व्यवस्थित काळजी घेऊ. धन्यवाद.